गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात कबूतरखान्याबाबतचा वाद जोरात सुरू आहे. काही जण कबूतरखाने हटवण्याच्या निर्णयाचं स्वागत करत आहेत, तर प्राणीप्रेमी आणि जैन समाज या निर्णयाला विरोध करत आहेत. हा वाद केवळ कबूतरखान्यापुरता मर्यादित नसून गेल्या काही महिन्यात घडलेल्या काही घटनांमुळे जैन समाज आणि राज्य सरकार, विशेषतः भाजप यांच्यातील संबंध ताणले गेले आहेत. दादर रेल्वे स्थानकाजवळील हा कबूतरखाना स्थानिक ओळख बनला होता, परंतु कबुतरांच्या मोठ्या संख्येमुळे विष्ठा व पिसांमुळे परिसरात श्वसनाचे आजार वाढले. याशिवाय तो रस्त्याच्या मधोमध असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर मुंबई महानगरपालिकेने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहरातील कबूतरखान्यांवर कारवाई सुरू केली. मात्र कारवाईच्या वेळी काही लोकांनी विरोध केला. जैन समाजाने शांतिदूत यात्रा काढून या कारवाईचा निषेध केला. जैन व गुजराती समाजाचे म्हणणे आहे की कबुतरांना खाऊ घालणे हे त्यांचे संस्कार आहेत आणि जीवदया परंपरेचा भाग आहे. आवश्यक असेल तर खाऊ घालणाऱ्यावर कर लावा, आम्ही तो भरू, पण आमची परंपरा बंद करू नका. त्यांच्याकडून प्रशासनावर त्यांच्या धार्मिक परंपराबाबत असंवेदनशील असल्याचा आरोप केला गेला आहे. जुलै दोन हजार चोवीस कबूतरखाने बंद. मंत्री उदय सामंत यांनी सार्वजनिक आरोग्याच्या कारणास्तव मुंबईतील एकावन्न कबूतरखाने बंद करण्याची घोषणा केली. त्यानंतर बीएमसीने शहरात कारवाई मोहीम सुरू केली. त्यामुळे जैन समाजाने संताप व्यक्त केला. ऐतिहासिकदृष्ट्या जैन समाज आर्थिक आणि निवडणुकीत भाजपाला पाठिंबा देत आला आहे. त्यामुळे ही नाराजी भाजपासाठी राजकीय धोक्याची घंटा ठरू शकते.